जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील tarwade budruk गावात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. शाळेतून घरी येताना बेपत्ता झालेल्या 9 वर्षांच्या चिमुकलीचा मृतदेह अखेर गावालगतच्या शेतातील विहिरीत तरंगताना आढळून आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. tarwade budruk गावात राहणारी धनश्री शिंदे ही इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी शुक्रवारी म्हणजेच डिसेंबर 12 रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे घरी परतत होती. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास ती शाळेतून निघाल्याचं गावातील ग्रामपंचायतजवळील cctv कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहे. मात्र त्यानंतर धनश्री घरी पोहोचलीच नाही. मुलगी घरी न आल्याने कुटुंबियांनी सुरुवातीला नातेवाईक, शेजारी आणि संपूर्ण गावात तिचा शोध घेतला. रात्रभर शोध घेऊनही धनश्री सापडली नाही. अखेर चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्तेची तक्रार दाखल करण्यात आली. घटनेची गंभीरता ओळखून पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम सुरू केली. गाव परिसर, शेतशिवार, रस्ते, ओढे, विहिरी तपासण्यात आल्या. दुसऱ्या दिवशी तरवाडे शिवारातील एका शेतरस्त्यावर धनश्रीचं दप्तर सापडल्याने प्रकरणाला वेगळं वळण लागलं. यानंतर तपास अधिक तीव्र करण्यात आला. LCB पथक गावात दाखल झालं. धनश्री शिकत असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत जाऊन शिक्षकांची चौकशी करण्यात आली. ड्रोन कॅमेऱ्यांच्या साह्याने संपूर्ण शेतशिवार तपासलं गेलं, मात्र तरीही धनश्रीचा ठावठिकाणा लागत नव्हता. आज सकाळी पाचव्या दिवशी गावालगतच्या शेतातील एका विहिरीत धनश्रीचा मृतदेह तरंगताना आढळून आला. ही बातमी गावात पसरताच एकच खळबळ उडाली. घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ जमा झाले. पोलीस प्रशासन, फॉरेन्सिक पथक तात्काळ दाखल झालं. विहिरीतून मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी घटनास्थळी भेट देत पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान धनश्रीच्या नातेवाईकांचा आक्रोश पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. आमची धनश्री विहिरीत कशी गेली? तिला कुणी काही केलं का? असे असंख्य प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नातेवाईकांनी संशय व्यक्त करत सांगितलं आहे की, आमच्या मुलीवर काही प्रकार घडला आहे का, याचा तपास झाला पाहिजे. आम्हाला न्याय हवा आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत कोणताही निष्कर्ष काढता येणार नाही, असंही पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. 9 वर्षांच्या चिमुकलीचा मृतदेह तब्बल 5 दिवसांनंतर गावाजवळील विहिरीत आढळून आल्याने संपूर्ण पंचक्रोशीत भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण आहे. धनश्रीच्या मृत्यूचं गूढ नेमकं काय, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.